मित्रांनो, वरी आले बघ, खूप छान मस्त ऊन वाटतंय उन्हात. तर कशाला आले होते? हे आपले हळकुंड आणि मिरची, हळकुंड आणि मिरची खूप दिवसापासून आता आपल्याला याची हळद बनवायची आहे. ती चांगली पहा, तुम्ही मागं पाहिली होती बघा, मी एका व्हिडिओमध्ये टाकलं होतं. त्याला गरम पाण्यातून काढून घेतली होती. आणि ही मिरची आमची ना सुकी मिरची झाली होती. आता ही नवीन मिरची आपण अशी करू मिरची बनवायची आहे. म्हटलं आधी सुकवायला किती दिवसापासून मला सुकी मिरची आणि वरी येणंच होईना गेलं, तर आज आले. चला ठीक आहे मैत्रिणींनो, आता काय असं वाटतं उन्हात बसून राहा मस्त बघा. हिवाळ्याचं आता थंडी पडली आहे, पण तेवढा टाइम नाही ना बसून राहायला. हे बघा वरचं वातावरण. चला जाऊ आपण आता खाली. कपडे धुवून टाकते आधी. चला कपडे धुवून टाकू, 2-3 दिवसाचे तसेच पडलेले आहे. तर थोडेसे आता धुवू, थोडेसे उद्या धुवू आणि नंतर मग बाकीच्या कामाला स्वयंपाकाला वगैरे लागू, नाही तर मग दुकानातून चक्कर मारून येऊ आणि नंतर स्वयंपाक करू. तर चला कपडे धुवू आपण. मैत्रिणींनो, मशीन आहे आमच्याकडं, पण मग मशीनमधले कपडे कसं मला न धुतले आणि वाटतच नाही, जसे खळा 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 म्हणतात ना, जिथं हात फिरवून तिथं लक्ष्मी, तसं मग मला असे खळाखळा धुतले तर मग बरं वाटत आहे. आणि मशीनमध्ये वगैरे असं धुतले तर मनच लागत नाही मला, दिवसभर करमत नाही, असं वाटतं मी काही कामच केलं नाही चांगलं. चहा घेऊ आता, थंडीचा चहाच, पण मग नंतर आता लिंबू पाणी घेऊ. लिंबू पाणी पण करून ठेवलेलं आहे. करून ठेवलेलं असलं का पटकन पितं माणूस, आणि करून ठेवलेलं नसलं का मग लिंबू कापा, हे करा ते करा, मग कामात काम एवढे कामं केले, लिंबू पाणी केलं, त्याच्यानंतर ते दही टाकले हिरजायला, चहा पण झाला. मैत्रिणींनो आता बघा बघते भाजी काय करावं तो प्रश्न. या बघा हे बी सुकच होईल, या वालाच्या शेंगा सुक्याच होतील, कोबी सुकाच होईल, आणि आमच्या बाबाला लागतं पातळ. तर मग आता काय करायचे सांगा बरं, पातळ भाजी कशी करायची? मग दोन दोन भाज्या दोघाला खूप होऊन जाते ना, आम्ही दोघंच आहे ना, मग दोघाला दोन भाज्या खूप होतील. काय करावं प्रश्न पडला आहे. तर मरू जाऊ जाऊ द्या, ह्या सुक्या शेंगाच करून घेते वालाच्या आज. खाल्ल्या तर खाल्ल्या, मग आता काय करू असं, आणि नाही केलं तर सुकून जातील, हे सुकून जाईल. आणि दोघं बापल्याकाला बी हे चालत नाही मैत्रिणींनो, सुक्या भाज्या नाही चालत, त्यांना पातळ भाज्या लागतात दोघाला. तर आता ना वालाच्या शेंगाच करू, म्हणजे दुकानात जाऊन दुकानात आल्या करू. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो. राहते मी रोज कानातले संध्याकाळी झोपताना आणि जाताना घालते. तर 2-4 दिवसातून मी असं ना ब्रशनी घासून घेते हळूहळू, आलादी आलादी, करण्याच्या धूळ माती बसले राहते, चिकट चाकट आपण तेल ताल लावतो. तर बघा हे कानातले तुम्हाला असं वाटतं ना आत्ताच केले का काय, हे असे घासले. राम राम, Shobha Kale ब्लॉगमध्ये, रेसिपीमध्ये, यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, दम लागला वरी चढत आले. ते चौथा सोडून पाचव्या आले, पाचवा सोडून सहाव्यावर आले. आज 10:45 वाजले, लवकर जाईन म्हटलं दुकानावर, तर जाणं नाही झालं. 12ला परत आपण घरी येऊ. आता सूर्याला पाणी घालू, उशीर झाला आज घरातले कामं आवरता आवरता सगळे. तर चला ठीक आहे, सूर्याला पटकन पाणी घालून दुकानाकडे जाऊ. एक तास दुकानात थांबू. दुकानात आले मैत्रिणींना, फ्रीज बघितलं तर पूर्ण खाली फ्रीज. म्हणलं आधी फ्रीज भरून देऊ, मग बाकी नंतरचे दुकानातले कामं बघू. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो. मैत्रिणींनो आले घरी. आता वालाच्या शेंगा निसून घेते पटापटा पटापटा. 12:30 वाजले. बघा दुकानात गेले, इतके कामं केले, तुम्हाला काय सांगू मी आता. असे एक मिनटंसुद्धा बसलेले नव्हते दुकानामध्ये. आता आपण शेंगा चांगल्या छान मस्त करून घेऊ, असे निवडून चिवडून, कसं आळी फाळी एखादी अशी. आणि भूक तर लागली, आता थंडीची भूक लागती. आणि मैत्रिणींना मी योगा करते ना, आता योगा केल्यामुळं बघा दूध पण ठेवले इकडं वरी उतू जाईल. तर योगा करते ना मैत्रिणींना मी, तर सकाळी सकाळी भूक लागते. मग आता इकडे शेंगा कुडत कुडत हे पण खाऊन घेऊ. तर चला ठीक आहे. वालाच्या शेंगाची रेसिपी घेतली नाही, कारण एकदा दोनदा फोन यावा लागले मधीच. तर दुकानातून एकदा आला, पुन्हा अजून अजून एक ठिकाणचा आला, कंपनीचा पण आला. तर मग म्हटलं आता ना रेसिपी घ्यायला वेळ होईल, तर वालाच्या शेंगा टाकल्या इथं, थोडीशा पातळ करू. त्यांना सुकी भाजी नाही आवडत ना. तर मग आणि आता आपण इकडे पीठ मळू, इकडे पीठ मळू. आणि आता पीठ मळायच्या अगोदर काय करू मी तुम्हाला सांगते. आता येता येताना दह्याचा डबा आणलेला आहे आपण ना, त्याच्यातनं गिरजण टाकू. दूध पण आणले, दूध गरम केले. दूध टाकलं असतं पण आता गरम आहे, आता गार झाल्या दूध टाकू. आणि त्याच्यानंतर आता आपण काय करू, हे बघा हे थोडंसं गिरजणाला दही टाकू मस्त छान, आणि दूध टाकू. आता मी तुम्हाला काल टाकणार होते पण काल ना नाही टाकलं, दूध आणलं नव्हतं, दही आणलं नव्हतं, आज आटवून करून आणलं. मग आता ह्याच्यात आल्यानं थोड्या वेळानं परत आले का 4-5 वाजता चहा घ्यायला दुकानातून, तर मग नंतर काय करू आपण, एक दूध टाकून देऊ थंड झालेलं, आता थोडं गरम आहे. तर मग तुम्हाला मी उद्या सांगेल की की कसा झालं या आपण दह्याच्या भांड्यातलं दही. हे बघा खूप छान, मला ते इतकं आवडलं मैत्रिणींना, लय भारी. मला अशा वस्तू ना मातीच्या अशा खूप आवडतात.
मळून घेते मैत्रिणींनो. बघा आता 1 वाजून गेला आणि दीपक गेलेला आहे फिरायला. त्याला म्हटलं तर तो म्हणतो फिरायला कधी जायचं. आता किती धावपळ होती आमची बघा तर तुम्ही. पीठ मळून घेते, इकडे भाजी टाकलेली आहे आणि पोळ्या करते आणि परत दुकानात जाते द्यायला जेवायला सोडायला. पीठ चांगलं मुरलेलं असलं का मैत्रिणींनो, पीठ चांगलं मुरलेलं असलं का चांगल्या पोळ्या होत्या. आता घाई घाई केले मी खूप. पीठ मुरलं का नाही मुरलं काहीच माहीत नाही आहे. 1:30 वाजला आहे, परत आपल्याला जायचं आहे दुकानाकडं. चांगलं मुरलेलं असलं का पोळी फुगती पण. आणून तुला सगळं ते येते ना आता जेवायला. आता आपण जाऊ. ही जवसाची चटणी आहे. आता मी करीन चटण्या बिटण्या, टाईम भेटलं तर. चला ठीक आहे, आपण जाऊ आता दुकानाकडं. त्याला पाठवून ते जेवायला, मग मी येईन घरी जेवायला.
मेहंदी त्याचं उघडं नाही, कुठंच नाही, नवरंगमध्ये नाही, त्या सुपारीवाल्या तिकडून ते पाणी आलं याच्याकडून ते तिथं नाही. त्याच्यावर बरगडी ती लाल गोदरेजमध्ये म्हणलं, लाल कोण नाही ते बरगडी सुपारी.
ती नाही घेत कोणी बरगंडीमध्ये.
हा.
किती वाजले? 3 वाजले.
पोरं म्हणजे हा
3 वाजले. तिला मी आला तसं गेलेली आहे ती, अजून नाही आली.
भांडे भांडे घासले नाही का?
चला मैत्रिणींनो, जेवण करायला जाऊ आपण आता घरी. 3 वाजले, 3 वाजता आता जेवण आहे माझं. बघा किती हार्डवर्क काम राहतं आमचं, दिवसभर चालूच राहतं असं. चला जेवण करू आले घरी आणि मोबाईलला चार्जिंग करायची आहे ना. हे बघा या वालाच्या शेंगा, टमाटर घेतलं, तिथं दही आहे. तर चार्जिंग लावू मोबाईल, मग जेवण करू. या जेवायला सगळ्या. चहा तुला पडले होते जराशी, पण काही शांत पडूही वाटलं नाही. आता इकडे चहा ठेवला, चहा उकळूस तर आपण बाहेर कपडे वाळू घातले होते ते आणू चला आणि दुकानाकडे जाऊ. इथे कपडे वाळू घातले होते, कपडे घेऊ काढून. चहा उकळला बघा, दोन्ही कामं झाले. चहा बी तुला इकडं उकळून झाला आणि तिकडं आपले कपडे बी काढून झाले. आता आपण टाकू साखर, चहा घेऊ आणि जाऊ दुकानात. मग बाबाला आमच्या सोडू चहा घ्यायला. ज्यांना थंडी म्हणलं का थंडीचं खूप चहा होऊन जातं. आता माझा सकाळी दोनदा झाला ना, आता एक तिसरी बार. तर काय करणार आहे, थंडीचं चहा पिऊशी वाटतंय. तर चला ठीक आहे, चहा झाला पिऊ आणि निघू दुकानाकडं. करू चिकी आहे तशीच पाचवाली.
ए, दोन पाहिजे बाकी जाती वा.
अरे ते ठेवायला जागा नाही राहिली आता इथं, कुठं काय ठेवायचा माल तर.
ए, त्या दोन पाहिजे घेऊन जा वापस.
काय
त्याला म्हणलं चिठ्ठी दोन पाहिजे तर घेऊन जा वापस.
कोणत्या दोन पडल्या कुठं?
आता कोण एकच.
आता थोडी एखादी मिरची.
हा, राहू द्या, ती दिसाना ना, त्याच्यामुळे ती जायना झाली. दिसल्यावर घेतात बरोबर लोक. हाय, माल कधी येणार आहे रे? हाय, कुठे गेला? गेला काय? पाहिलं का, गेला बी कवाशी. मैत्रिणींनो, आत्ता वाजले 9:30. मी 9:30ला घरी आले. आता कधी स्वयंपाक करायचा, कधी काय करायचं, कारण आम्ही दोघंच आहे ना, त्याच्यामुळं खूप धावपळ होती आमची. अजिबात टाईम नसते आणि एकट्याच्या भरोश्यावर संध्याकाळी दुकान सोडायला जमत नाही, कारण संध्याकाळी गिऱ्हाईक चालू राहतं. सकाळच्या सोयीसाठी कोण काय कोण काय, तर मग एकट्याला गिऱ्हाईक होत नाही पटापटा देणं घेणं, तर त्याच्यामुळे मग मला पण थांबावं लागते. आता दीपक जाऊन बसलेला आहे 10-11 दिवसापासून मैत्रिणींनो, अजून आलेला नाही आहे. त्यातली त्यात माझ्या मिरच्या हळकुंड मी वरती वाळू घातले ते सकाळी, ते पण राहून गेले आणायचे, लक्षात नव्हते. पण मग ते आमच्या वरी वाळायचे मम्मी म्हणून आहे, तर त्यांनी आणले. मला माहिती आहे, मला दुकानातच कळालं की ते नक्की घेऊन आले असतील, कारण त्यांना माहिती आहे दुसरं कोणाचं राहणार नाही वरती वाळू घातलेलं एवढं रात्री 8 आणि 9 वाजता तर ते असेल, ते माझंच असेल. मग ते घेऊन आले, मग मी वरी गेले, त्यांच्याकडून घेऊन आले मिरची हळकुंड. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मी असे तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओ टाकत जाईल. आणि दुसरी गोष्ट, ज्यांनी बी मला सबस्क्राईब दिले त्यांचे खूप खूप लाख लाख धन्यवाद मानते. असंच मला भरभरून प्रेम द्या तुम्ही. मी टाकत जाईन व्हिडिओ जसे येतील तसे, जसं असेल तसं डेली ब्लॉग, दैनंदिन माझं जीवन काय आहे ते. तर चला ठीक आहे, शुभरात्री सगळ्यांना, राम राम.